नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा किती छान सुंदर अशी आपली मसाला वांग्याची भाजी. तर आज हे पहा आपण छान बाजारातून कवळे सुंदर असे वांगे आणलेले आहेत आणि वांगे काटाळू दिसले का प्रत्येकाला मसाला वांग खाण्याची इच्छा होते. तर इथं पहा आपण सर्व मसाला इथं दळून घेतलेला आहे. तर धने जिरे फोडणीला घालायचे आणि सर्व मसाला तुम्हाला दाखवलेला आता आपण मिक्सरमध्ये दळून घेतलेला आहे आणि मस्त वांग्यामध्ये भरून घेतला. इथं पहा झटपट, कारण की इथं आपल्याला कस्टमरसाठी वांग्याची भाजी बनवायची असते, त्याच्यामुळं आपण इथं झटपट बनवून घेतलेले आहे. वांगे भरले का त्याच्यातच आपण थोडंसं पाणी घातलं, जेणेकरून आपले वांगे असे तेलात टाकले का तळसत नाही. थोडंसं पाण्यासोबत असे टाकायचे, म्हणजे काही काही वेळेला काय होतं तर वांगे जर तळसले तर मग शिजल्या जात नाही, त्याच्यामुळं हे आपण असं थोडंसं पाणी घेऊन वांगे कढईत सोडून द्यायचे भरलेले. नंतर ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं थोडा वेळ. तुम्हाला जर जास्त पाणी लागत असेल तर तुम्ही आणखीन थोडंसं घालायचं. तर पहा इथं आपली छान वांग्याची भाजी अशी तयार झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहोत, कारण आपल्याला दोन प्लेट वांग्याची भाजी अशी द्यायची आहे कस्टमरला. तर परत आपण थोडंसं पाणी घालून इथं झाकून ठेवलं होतं. तर पहा आपली वांग्याची भाजी किती छान आणि सुंदर तेल पण आलेलं आहे, एकदम चविष्ट झालेली. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. तुम्ही पण गरमागरम अशी मसाला वांग्याची भाजी खायला या हॉटेल ताईसाहेब. श्री स्वामी समर्थ.